केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. मिलिंद शिक्षण प्रसारक मंडळ अंबाडी संचलित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय गोकुंदा येथील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक श्री जुनघरे सर हे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा सत्काराचा कार्यक्रम शाळेतर्फे ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे सचिव अभियंता श्री प्रशांतजी ठमके तर प्रमुख अतिथी म्हणून कोषाध्यक्षा ठमकेताई व अध्यक्ष आनंदराव ठमके, माजी मुख्याध्यापक श्री वाघमारे सर उपस्थित होते. प्रथमतः श्री व स ठमके यांनी जुनघरे सरांचा सपत्नीक व कुटुंबाचा सत्कार केला. शाळेचे मुख्याध्यापक श्री मुनेश्वर सर यांनी आदर्श शिक्षक व मुख्याध्यापक श्री जुनगरे सर यांच्याविषयी सविस्तर माहिती सांगितली.
जुनगरे सर आज त्यांचा सेवापूर्तीचा जो कार्यक्रम आपण आयोजित करतो आहे.
श्री जुनगरे सर यांनीही सविस्तर आपल्या मनोगत व्यक्त केले. श्री प्रशांत ठमके सर व जुनगरे सर यांच्या मैत्रीबद्दलच्या भावना त्यांनी व्यक्त केला. माझ्या जीवनात व कुटुंबात ठमके कुटुंबियाचे मोठे योगदान असल्याचे वक्तव्य श्री जुनघरे सर यांनी बोलून दाखवले व बोलताना ते अनेक वेळेस भावुकही झाले. संस्थेचे सचिव व कोषाध्यक्ष राहिलेल्या ठमकेताई व सर यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी ताईंना अश्रू अनावर झाले. सरांनी आपल्या कार्यकाळात संस्थेची गुणवत्ता वाढवली असून त्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. त्यांचा आदर्श येणाऱ्या मुख्याध्यापक व कर्मचाऱ्यांनी घ्यावा असे त्यांनी सांगितले. यानंतर संस्थेतील सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी व सर्व शाखांमधील कर्मचाऱ्यांनी जुनगरे सरांचे मनपूर्वक पुष्पहाराने स्वागत केले. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.